राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत असणारा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पूर्व तालुक्यात असणारा आमला या गावी या गावचे वैभवशाली तथा सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला ओ मनुष्यनी धावून येणारे मधुकर तात्या सोळंके यांची किल्ले धारूर तालुक्याच्या खरेदी विक्री संघाच्या संचालकपदी निवड झालेल्या असल्यामुळे आमला येथील नागरिकांच्या माध्यमातून आणि लाईव्ह दिव्यकलाच्या माध्यमातून तात्यांचा सन्मान करण्यात येत आहे. कारण या भागाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांचे खंदे समर्थक म्हणून येथील सोळंके घराणे पाहिले जाते आणि या अगोदर देखील मधुकर तात्या सोळंके हे खरेदी विक्री संघाचे संचालक असल्यामुळे त्यांनी आमला या गावाला आणि किल्ले धारूर तालुक्याला शोभेल असे काम केलेलं असल्यामुळे परत त्यांना सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली संचालकपदी निवड केलेली असल्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत असून हे एक अत्यंत सोळंके घराणे हे राजकारणातील आमदार सोळंकेचे कट्टर समर्थक असल्यामुळे त्यांना त्यांच्या पक्षाचे कार्य देखील चांगल्या प्रकारे करीत असल्यामुळे त्यांना संचालकपदी बिनविरोध निवड केलेली दिसून येत आहे. तरी साहेबांना आपण विचारू, तात्या आपल्याला आपल्या विश्वास टाकून या भागाचे आमदार सन्माननीय सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपली संचालकपदी किल्ले धारूरच्या निवड केलेली असल्यामुळे येथील आमला येथील 72 जनतेचे आशीर्वादाचे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे आपल्या पाठीमागे आशीर्वाद असून या गावाच्या माध्यमातून आणि किल्ले धारूर तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून आपली संचालकपदी निवड झालेली असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
कृषी उत्पन्न बाजार समिती धारूर येथे प्रकाशदादा यांच्या समर्थक असल्या कारणाने माझी संचालकपदी निवड करण्यात आलेली आहे. बिनविरोध निवड करून माझ्यावर त्याने जे विश्वास टाकलेला आहे ते मी सार्थक करेन. बस.
सदरील आमला येथील वैभव जनता माझ्यासाठी दैवत असून गावाच्या आशीर्वादाच्या जोरावर आमची आणि आमच्या नेत्याच्या माध्यमातून ही निवड झालेली असल्यामुळे त्याचे सर्व श्रेय मी माझ्या गावाला आमला या गावाला देत असून या भागाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांचे देखील आभार व्यक्त करून याचे सर्व श्रेय माझ्या गावाचा नेत्यांना देतो. अशी प्रक्रिया बिनविरोध किल्ले धारूर तालुक्याच्या खरेदी विक्री संघाच्या संचालकपदी निवड झालेले मधुकर तात्या सोळंके लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कॉलेज, बीड.